Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
भारतीय जनता पार्टी मोखाडा तालुका खोडाळा विभाग आयोजित मंडळ गणपती सजावट पारितोषिक स्पर्धा उत्साहात संपन्न. दिनांक 3 ऑगस्ट रोजी प्रथम, द्वितीय, तृतीय पारितोषिक वितरण उधळे येथे माननीय मिलिंदभाऊ झोले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडण्यात आला. यावेळेस खोडाळा भागात ख्रिश्चन धर्माचा प्रचार हा चालू होता, म्हणून हिंदू धर्माची दिशाभूल होऊ नये, हिंदू संस्कृती परंपरा टिकून राहिली पाहिजे म्हणून सार्वजनिक मंडळ गणपती सजावट हा एक उपक्रम राबविण्यात आला. यावेळी खोडाळा विभागातील 24 गणेश मंडळांनी सहभाग नोंदवून आपली कलाकृती व सजावट केली होती. मंडळ गणपती सजावट स्पर्धा 2024-25 आपली संस्कृती जतन करणारी व संस्कृतीचा प्रचार करणारी, त्याचबरोबर समाजाला चांगला संदेश देणारी सजावट हा विषय देऊन खालील मंडळांना भेटी देऊन क्रमांक देण्यात आले. ओम साई मित्रमंडळ बादलपाडा, शेतकरी आणि शेतीविषयक माहिती राजू झुगरे प्रथम पारितोषिक 5001 रुपये, एक ट्रॉफी, प्रमाणपत्र, 10 टी शर्ट, पैठणी. मोरिया मित्रमंडळ उधडे, जेजुरी गडाची प्रतिकृती मोहन गवारी द्वितीय पारितोषिक 4001 रुपये, एक ट्रॉफी, प्रमाणपत्र, 10 टी शर्ट. सार्वजनिक गणेश उत्सव वासिंद, आदिवासी जीवनशैली कार्यपद्धती श्री गोविंद गोलवड तृतीय पारितोषिक 3001 रुपये, एक ट्रॉफी, प्रमाणपत्र, 10 टी शर्ट असे बक्षीस वितरण देण्यात आले. यावेळी माननीय उपसभापती एकनाथ झुगरे साहेब, वैभव मुकणे, उपसरपंच सायदे, दिगंबर पाटील, ईश्वर गांगुर्डे, आनंद शिंदे, मिलिंद काळे, ललित मुदडक, राजू झुगरे, रमेश झुगरे, गोविंद झुगरे, संजय सारकते, नरेश झोले तसेच बक्षीसपात्र तीन मंडळाचे सदस्य उपस्थित होते. पालघर जिल्हा प्रतिनिधी सौरभ कांबळी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.